सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 8वा भाग 5वा व शेवटचा आणि ओवी संख्या आहे 201 ते 271. परिसाने लोखंडाचे सोने केले, आता आणि दुसरा पदार्थ कोठे आहे की जो त्याचा नाहीसा झालेला लोखंडपणा पुन्हा आणील? म्हणून ज्याप्रमाणे दुधाचे तूप झाल्यावर पुन्हा त्या तुपाला दूधपणा खात्रीने येत नाही, त्याप्रमाणे ज्या परमात्मा स्वरूपात पावल्यावर पुन्हा जन्म नाही, असे जे स्वरूप ते माझे स्वतःचे खरोखर श्रेष्ठ ठिकाण आहे. ही अंतरंग गुह्य गोष्ट तुला दाखवली जात आहे. हे भरतश्रेष्ठा, कोणत्या काळी देहावसान झाले असताना योगी अनावृत्ती प्रत जातात, जन्ममरणापासून मुक्त होतात व कोणत्या काळी देहावसान झाले असताना आवृत्तीप्रत पुनर्जन्मप्रत जातात तो काळ सांगतो. त्याप्रमाणे आणखी एका प्रकाराने हे निजधाम जाणणे सोपे आहे. तरी योगी लोक योग्य काळी देहत्याग करून जेथे मिळतात ते माझे निजधाम होय. अथवा अकस्मात असे घडते की योग्याचा देह अयोग्य काळी पडला तर त्याला पुन्हा जन्माला यावे लागते. म्हणून योग्यांनी योग्य काळी देह ठेवला तर देह ठेवता क्षणीच ब्रह्म होतात. एरवी त्यांनी जर अयोग्य काळी देह ठेवला तर ते पुन्हा संसाराला येतात. त्याप्रमाणे मद्रूप होणे आणि जन्ममरणाच्या फेऱ्यात सापडणे हे दोन्ही ठराविक मरणे वेळेच्या स्वाधीन आहेत. आता प्रसंगानुसार त्याच काला संबंधाने विचार तुला सांगतो. तर अर्जुना ऐक, मरणाची गुंगी प्राप्त झाली असता शेवटी पंचमहाभूते आपापल्या वाटेने निघतात. असा मरणकाळ प्राप्त झाला असताना बुद्धीला भ्रम गिळीत नाही, स्मरणशक्ती आंधळी होत नाही, आणखी मन मरत नाही. याप्रमाणे हा सर्व इंद्रिय समूह मरणसमयी टवटवीत असतो, पण तो अनुभवलेल्या ब्रह्मस्थितीला आकलन केल्यामुळे प्रसन्न असतो. याप्रमाणे हा इंद्रिय समुदाय सावध असणे आणि तो त्याचा सावधपणा शेवटपर्यंत टिकवणे हे जर अग्नीचे सहाय्य असेल तरच घडेल. असे पहा की वाऱ्याने अथवा पाण्याने जेव्हा दिव्याचा प्रकाश नाहीसा होतो तेव्हा असलेलीच आपली दृष्टी पाहू शकते काय? त्याप्रमाणे देह पडण्याच्या वेळी होणाऱ्या त्रिदोषाने देह आत बाहेर कफाने व्यापला जातो. त्यावेळी जेव्हा अग्नीचे तेज विझून जाते त्यावेळी प्राणासच क्रियाशक्ती नसते, मग तेथे बुद्धी असून काय करेल? म्हणून अग्निशिवाय शरीरात चेतना ज्ञानकला टिकत नाही. अरे अर्जुना, जर देहातील अग्नी गेला तर तो देह नाही, ओला चिखल आहे असे झाले म्हणजे आयुष्य आपला वेळ व्यर्थ अंधारात शोधित राहते. आणि वास्तविक पाहिले असता मागील जे सर्व स्मरण आहे ते त्यावेळी तसेच ठेवायचे असते आणि मग देह टाकून परमात्मा स्वरूपी मिळवायचे असते. परंतु देहाला ज्या कफाने व्यापले त्या कफाच्या चिखलात चेतना बुडून गेली, तेथे मागील गेलेल्या अभ्यासाची पुढील स्वरूपस्थितीची आठवण स्वाभाविक रीतीने थांबली. म्हणून मरणाच्या अगोदरच तो जन्मभर अभ्यास केला तो मरण येण्यापूर्वी नाहीसा झाला. ज्याप्रमाणे ठेवलेली वस्तू पाहण्याकरता हातात घेतलेला दिवा ती वस्तू दिसण्यापूर्वीच मालवून जावा, त्याप्रमाणे आता हे सगळे असू दे. सारांश असे समजा की ज्ञानाला मूळ कारण अग्नी आहे. त्या अग्नीचे मरणाकाळी संपूर्ण बल असावे. आत अग्नी व ज्योतीचा प्रकाश व बाहेर दिवस शुक्ल पक्ष आणि उत्तरायणाचे 6 महिने यांचे ठिकाणी या स्थितीत ज्यांचे देहावसान होते ते ब्रह्मवेत्ते जन ब्रह्माप्रत जातात. देहात अग्नीचा व ज्योतीचा प्रकाश असून बाहेर शुक्ल पक्ष, परंतु दिवस आणि उत्तरायणातील 6 महिन्यापैकी एखादा महिना अशा या चांगल्या जुळून आलेल्या योगाची प्राप्ती होऊन जे योगी आपला देह सोडतात ते ब्रह्मवेत्ते परब्रह्म होतात. अर्जुना ऐक, या कालाचे येथपर्यंत सामर्थ्य आहे आणि त्याचप्रमाणे आत्मस्वरूपाकडे येण्यास हा सरळ मार्ग आहे. येथे अग्नी ही पहिली पायरी व ज्योतीचे स्वरूप ही दुसरी पायरी आहे. दिवस ही तिसरी पायरी आणि शुक्ल पक्ष ही चौथी पायरी आणि उत्तरायणातील 6 महिने ही वरची पायरी आहे. या मार्गाने योगी तद्रुपता सिद्धीच्या घराला येतात. हा उत्तम काळ आहे असे समज. याला अर्चिता मार्ग म्हणावे. आता अकाळ जो आहे तोही ओघाने सांगतो. आता धूमयुक्त अग्नी, त्याप्रमाणे बाहेर रात्र, कृष्ण पक्ष आणि दक्षिणायनाचे 6 महिने यांचे ठिकाणी या स्थितीत ज्याचे होते तो योगी चंद्रलोकापर्यंत जाऊन परत येतो. तरी मरणाच्या वेळी वात व कफ यामुळे अंतःकरणात अंधार गच्च भरून राहतो. सर्व इंद्रिये लाकडासारखी जड होतात. स्मरणशक्ती भ्रमात बुडते, मन वेडे होते व प्राण कोंडतो. अग्नीची उष्णता जाते, मग धूरच होतो. त्या धुराने चेतना शरीरात कोंडलेली राहते. ज्याप्रमाणे पाण्याने गच्च भरलेले ढग चंद्राच्या आड दाट छायेत यावेत, मग त्यावेळी गडद अंधकारही नसतो आणि स्वच्छ उजेडही नसतो, असा झुंजूमुंजू उजेड असतो. याप्रमाणे तो धड मेलेला नसतो व शुद्धीवरही नसतो. अशी जीवितात स्तब्धता येते. आयुष्य मरणाच्या वेळेची वाट पाहत असते. याप्रमाणे मन, बुद्धी व इंद्रिये यांच्या सभोवती अशी ही धुराच्या समुदायाची कोंदणी होते. तेव्हा जन्मभर संपादन केलेला स्वरूप अभ्यासाचा मार्ग संपूर्ण नष्ट होतो. बाबा अर्जुना, जन्मभर केलेला हातचा अभ्यास जेव्हा जातो त्यावेळी दुसऱ्या प्राप्तीची योग गोष्ट कशाला मनात आणायला पाहिजे? म्हणून तर मरणकाळी अशी अवस्था होते. अशी ही देहाची आतस्थिती होऊन बाहेर वद्य पंधरवडा शिवाय रात्र आणि दक्षिणायती 6 महिनेही येतात. ही वारंवार फेऱ्यात आणणारी ठिकाणे ज्याच्या मरणाच्या वेळेला एकत्र जुळून येतात तो ब्रह्मप्राप्तीची गोष्ट कशी ऐकेल? अशा रीतीने ज्याचा देह पडतो तो योगी असल्याकारणाने त्याचे चंद्रलोकापर्यंत जाणे घडते व नंतर तेथून तो माघारा फिरून पुन्हा मृत्यूलोकात जन्मास येतो. अर्जुना, अकाळ म्हणून जो म्हटला जातो तो हाच असे समज आणि हाच पुनर्जन्म रूप गावास येण्याचा धूम्र मार्ग आहे. दुसरा जो अर्चिरादी मार्ग तो वाहता आणि सुगम आहे आणि तो सहज कल्याणकारक असून मोक्षाची प्राप्ती करून देण्यास चांगला आहे. जगाचे प्रकाशरूप व अंधकार रूप असे हे दोन मार्ग नित्य आहेत. एकाने मनुष्य अनावृत्तीप्रत जातो, पण दुसऱ्याने आवृत्तीप्रत परत येतो. हे अर्जुना, अशा या अनादी कालापासून चालत असलेल्या दोन वाटा आहेत. त्यापैकी एक सरळ व एक आडमार्गाची आहे. म्हणून तुला या दोन्ही वाटा मुद्दाम दाखविल्या आहेत.
कारण की आपल्या हिताकरिताच योग्य अयोग्य मार्ग पाहावे, खरे खोटे ओळखावे आणि आपले हित कशात आहे व अनहित कशात आहे हे समजावे. असे पहा की चांगली होडी, चांगली नाव डोळ्यापुढे दिसत असून तीमध्ये न बसता कोणी अथांग पाण्यात उडी घालील काय? विष अमृत ही जो ओळखतो त्याच्याने अमृत टाकवेल काय? त्याचप्रमाणे जो सरळ मार्गाने जातो तो आडमार्गाला जाणार नाही. म्हणून खरे व खोटे याची पक्की परीक्षा करावी व अशी परीक्षा केली जात असताना कधीही अनुचित होणार नाही, अकाली देह पडणार नाही. तसे केले नाही तर खऱ्या खोट्याची पारख केली नाही तर मरणाकाळी व भ्रांतिकारक धूम्र मार्गाचे मोठे संकट आहे की जन्मभर ज्या हेतूने अभ्यास केला तो हेतू व्यर्थ होईल. अर्चिरादी मार्ग चुकला व अकस्मात जर धूम्र मार्गात पडले तर संसाराच्या पातीला जुंपले जाऊन फिरतच राहावे लागेल. हे मोठे सायास पाहून आता हे सायास कशाने एकवार दूर होतील म्हणून हे दोन्ही मार्ग नीट रीतीने पाहिले तर एका मार्गाने ब्रह्मत्वात जाता येते आणि एकाने पुनर्जन्माला येणे होते. परंतु प्रारब्धाने मरणकाळी ज्याला जो मार्ग वाट्यास येईल त्याला त्या मार्गाची गती मिळेल. हे पार्था, हे दोन मार्ग जाणणारा कोणताही योगी मोह पावत नाही. म्हणून अर्जुना, तू सर्व काळी योगमुक्त हो. मरणकाळी अर्चिदा मार्ग वाट्याला येतो की धूम्र मार्ग वाट्याला येतो हे अनिश्चित आहे. असे पाहून अर्जुन खिन्न झाला. त्यावेळी भगवंत म्हणाले, देह जाऊन अर्चिरादी मार्गाने ब्रह्म होईल हे व्यर्थ आहे. कारण प्रारब्धवशात अकस्मात काय प्राप्त होईल कोणास ठाऊक, ते कळत नाही. म्हणून हे नको. तर आता देह असो अथवा जाओ, आम्ही तर केवळ ब्रह्मच आहोत. कारण की जसे दोरीवर भासलेला सर्पपणा दोरीच्या दृष्टीने मिथ्या आहे, मला तरंगपणा आहे किंवा नाही असे पाण्याला जेव्हा तरी केव्हा तरी वाटते काय? ते पाणी वाटेल तेव्हा जसेच्या तसेच पाणीच असते. लाटेच्या व्यक्त होण्याने पाणी जन्मत नाही किंवा लाट नाहीशी झाली तरी ते पाणी मरत नाही. त्याप्रमाणे जे देहवान असताना देहानेच ब्रह्म झाले, आता त्या तत्ववेत्याच्या ठिकाणी शरीराचे आडनावही उरले नाही. तर बाबा अर्जुना, असा विचार कर की कोणत्या काळे करून काय नाश पावणार आहे. जर सर्व देश व काल आपणच आहोत तर मग अर्चिरादी अथवा धूम्रमार्ग हे कशाला शोधावे आणि कोणी कोठून कोठे जावयाचे? आणि अरे अर्जुना, घट ज्या वेळेला फुटतो त्यावेळी घटातील आकाश नीट वाटेला लागते व नीट वाटेला लागले की महा आकाशाला ते नेमके मिळते, नाहीतर ते महा आकाशाला मिळावयाचे चुकेल काय? आम्ही म्हणतो असे पहा पहा की घटाचा आकारच नाहीसा होतो. वास्तविक पाहिले तर घटपणाच्या आधीही आकाश आकाशाच्या ठिकाणीच आहे. अशा या बोधाच्या अनुकूलतेने मार्गमार्गाचे संकट मी ब्रह्म आहे असे ज्ञान झालेल्या त्या योग्यांना पडत नाही. अर्जुना, म्हणून तू योग संपन्न हो. एवढ्याने स्वतःच्या ठिकाणी सर्व काळ स्वरूपसाम्यता होईल. मग वाटेल तेथे वाटेल तेव्हा देहाचा पाश असो अथवा जाओ, परंतु बंधरहित अखंड ब्रह्मस्थितीत बिघाड येणार नाही. तो कल्पाच्या आरंभी जन्मात सापडत नाही, कल्पाच्या अंती तो मरणाने बुडत नाही व मधल्या स्थितीत म्हणजे स्थितिकाली स्वर्ग व संसार यांच्या मोहाने तो फसला जात नाही. या बोधाने जो योगी होतो त्याला या बोधाचाच सरळपणा असतो, कारण की तो स्वर्गच संसारातील भोगांना विचाराने वजन करून वाहत पाहतो व ते असार म्हणून त्यांचा त्याग करून तो आत्मस्वरूपाला येतो. बा अर्जुना, इंद्रादिक देवांना त्यांचे सर्वस्व म्हणून जी ही राज्ये प्रसिद्ध आहेत ती ओवाळून टाकलेल्या बळीप्रमाणे त्याज्य समजून त्यास तो तुच्छ म्हणून टाकतो. वेदाध्ययनामध्ये, यज्ञामध्ये, तपश्चर्येमध्ये अथवा दानामध्ये जे जे पुण्यकारक फल सांगितले आहे त्या सर्व फलांहून अधिक फल हे जीव व ब्रह्म यांचे ऐक्यरूपी ज्ञान आहे. हे जाणून योगी त्यास वरील वेदाध्ययनादिकांच्या योगाने प्राप्त होणारी स्वर्गसुखासारखी फले त्यास मागे टाकून जातो व अत्यंत श्रेष्ठ अशा स्थानाप्रत जातो. जरी वेदाच्या अध्ययनाने मिळणारे पुण्य प्राप्त झाले अथवा यज्ञरूप शेतच पिकले किंवा तपाचे अथवा दानाचे असलेले सर्वस्व पुण्य मिळाले तरी त्या सर्वच पुण्याच्या मळ्याला पुष्कळ पीक येऊन जे फळ येते ते फळ नित्यशुद्ध परमात्म्याच्या तुलनेला येत नाही. जे स्वर्ग सुख नित्यानंदाचे मानाने उपमेच्या ताजव्यात घालून पाहिले असता कमी दिसत नाही. पहा की ज्या सुखाच्या प्राप्तीकरता वेदयज्ञादी साधने आहेत, जे स्वर्गसुख विटत नाही व संपत नाही, भोगणाऱ्याची इच्छा पुरवते आणि शिवाय जे स्वर्गसुख ब्रह्मसुखाचे धाकटे भावंडच आहे, अशा तऱ्हेचे दिसण्यातच जे सुख आहे व ज्याला अदृष्टाचा आधार आहे व जे 100 यज्ञ करून देखील कित्येकांना साध्य होत नाहीत, त्या स्वर्गसुखाला योगीश्वर आपल्या लोकोत्तर विचारदृष्टीरूपी हातावर लीलेनेच वजन करून त्या स्वर्गसुखाच्या योग्यतेचे अनुमान करतात, तो ते त्यास हलके वाटते. अर्जुना, मग ते योगीश्वर त्या स्वर्गसुखाची पायरी करून परब्रह्माच्या पाटावर बसतात. याप्रमाणे स्थावर जंगमात्मक जगाचे जे एक भाग्य, जे ब्रह्मदेव व शंकर यांनाही आराधना करण्यास योग्य व जे योग्यांना भोगण्याला योग्य असे भोगरूपी ऐश्वर आहे. जो परमात्मा सर्व कळांची कळा आहे, जो परमानंदाची मूर्ती आहे व जो विश्वाचा जिव्हाळा आहे, जो परमात्मा सर्वज्ञतेचे जीवन आहे, जो यादवांच्या कुलाचा कुलदीपक आहे, महाराज, तो श्रीकृष्ण अर्जुनास असे बोलला. अशी ही कुरुक्षेत्रावरील हकीकत संजय धृतराष्ट्र राजाला सांगत होता. तीच गोष्ट पुढे तुम्ही ऐका असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात. तर मंडळी, पुढील 9व्या अध्यायासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.